खालून गोट्यामधून एक एक करून भाऊ सामान आमचा वर आणत आहे. आणि ते पार्किंगमध्ये बघा किती सामान ठेवलं आहे. पप्पा आमचे काय करत नाहीत, बघत थांबलेले आहेत.
घाबरू नका, आम्ही हाय, तुम्हाला सोडून येतो, पुरात बुडवत नाही. आलेल्या कोणतं वर तोंड करून बघायचं मसर मन मोठ्या मोठ्या मन घाबरू नका.
घाबरू नका.
Digraj cha krushnakath पाहत चला, पोहत चला.
Digraj cha krushnakath पाहत चला, पोहत चला.
चालतं चला, डरणे का नाही. वर तोंड करून बघा, पाणी आता मागं आले. कुठं आले पाणी? जनावरांच्या मागं इथं आलं असणार पाणी. हां, इथं आले, गोट्या मागं आहे पाणी. चला निवांत राहा, आणि जरा पाणी वाढल्यावर पुन्हा येतो मी. चला बसा निवांत. कुठं आहे म्हण्या, कुठं वाढालीस तू? काय पत्र्यावर गेलेस का? अरे पत्र्यावर गेले की डर के मारे तो ऊपर चढ गया. पाणी खाली येत लवकर, अजून पाणी की आलं नाही लवकर. ये पाक वर चढून बसले भिवून. ये <laughs> ओके, ये खाली ये, चल. धीरे धीरे पाणी आगे बढ़ रहा. अरे गटर भरून पुढं आलं पाणी. मगाशी तिथं होतं, इथं आलं. ठीक आहे, अजून येऊन दे, अजून दोन फूट येऊ शकते असं म्हणतात. बघू. एकोणीसशे
उकिंड लांब असल्यामुळे भावानं आमच्या गाडीला कॅरेज केलेला आहे, त्यातून तो शेण भरून टाकून येतोय.
हं शेणापाड्यात एक राहिला शेवटची.
पाणी जसं पुढे पुढे आलंय तसं पंचनामा करायला किंवा कोणाच्या घरात पाणी शिरलंय पाहायला ग्रामपंचायतचे अधिकारी, ग्रामसेवक वगैरे फिरायला लागलेत. हे पोलीस पाटील पण आलेत.
मेन फॅन आहे Digraj च्या krushnakathचे मेन फॅन आहेत.
ही आमची शेजारी एक छोटी नखरेल मुलगी बघा. कॅमेरा चालू केल्यावर किती भाव खायले, कशी नखरे करते बघा.
नाटक करते, नाटक करते. हस की.
स्थलांतरित झालेल्या लोकांची यादी बनवत आहेत.
भेट झालेली आहे प्राण्या ठिकाणी. पाणी बघून चालत आहे ते. ए कर की संग्राम. ए, एक नंबर यायला लागतंय Digraj च्या krushnakathला पोवायला पुरात महापूर.
पार्किंगमध्ये आम्ही सगळा पसारा आणून ठेवलाय, पूर्ण तयारी करून. जरा पाणी वर आलं की सगळं पुन्हा घराच्या वर टाकायचं आणि निघून जायचं. हे बघा विळखा कसा पडलाय, पूर्ण घरांच्या मागे पाणी.
पलीकडल्या गावात फटाकडे उडवायत की कधी कार्यक्रम झाला वाटतं.
हताश होऊन फक्त पाण्याकडे बघत राहायचं आणि विनंती करायची की ते वर जास्त येऊ नये.
वास कमी, वास कमी मात्र, वास कमी.
धरणात पडलेलं पाणी शुद्ध असते, पण येताना नदीकाठ जो लाल आहे तो पूर्ण खणत त्याने आणल्यामुळे त्याचा कलर पूर्ण लाल झाला असतो. असं वाटतं की चहा झालाय पूर्ण सगळीकडे. आणि बसवंत देवळाकडे इथं मुलं खेळत बसलेत, कारण की तिथे पाणी यायला भरपूर वेळ आहे, तेवढं येणार नाही आम्हाला गॅरंटी होतीच की पाणी अजून फक्त दोन फूट येईल. आता या चार मुलांना घेऊन मी जात आहे पाणी कुठं कुठं आले पाहायसाठी.
यायला लागतंय.
पवायला का पुरात? आता कशाला कोण येते? पूर आला आता. <laughs> आता कोण नाही, सगळी पळून चालली.
मोबाईल हातात घेऊन मी रेकॉर्डिंग करत आहे, पण क्लच ओढून ठेवला आहे. तितक्यात एका पोरग्यानं ॲक्सिलेटर ओढला बघा.
ए ए ढक ए गप ए गप, मस्ती करू नको रे, क्लच वाढलाय मी.
काय यांच्या काय ह्यांना केव्हा पैसे
कोण आहे देव मागणं रेस करायला लागलाय?
पाणी इतकंच पडून स्थिर होणार हे आता आम्हाला कळून चुकलं होतं, कारण की पूर्ण आभाळ सगळं निरभ्र झालं, फक्त पसरलेलं पाणी विस्तारलेलं आणि लोकांच्या गाड्या धुवायसाठी गर्दीच गर्दी, प्रत्येक ठिकाणी पाणी वर आहे तिथं गर्दी.
आणि किती वाढले बघ, का घेर काढला.
आता हे लाल लाल काय लागले तुम्ही झाडला विचार कराल तर या मुंग्या आहेत. मुंग्या एका जागी पाण्यामध्ये गच्च होऊन बसतात. तुम्हाला जवळ मी झूम करून दाखवेनच. आणि हा जो आहे हा मांडूळ आहे. मांडूळ हा मांडूळ म्हणतात गावाकडे, दोन तोंडाचा साप असतो जो बिनविषारी असतो. हे पहा, जवळून पाहिलं तुम्हाला लक्षात येईल की मुंग्या कशा घर करून एकत्र बसल्या असतात, त्यामुळे एकही मुंगी मरत नाही पाण्यामध्ये. हे मांडूळ बघा पाण्यातून जात आहे. आम्ही कितीतरी वर्षातनं पहिल्यांदाच बघितलं हे मांडूळ, दुर्मिळ असतं ते.
कधी मिळत नाही, दुर्मिळ असते, दिसत नाही ते.
पाणी आलं तरी बाहेर
पाणी आलं तर जमिनीखाली असल्यामुळे ते बाहेर निघालं नाही. आता एवढं मी बघितलं, आम्ही लहान असताना कधी बघितलं नाही, तुम्हाला तर बघायला मिळालं तर मिळालं. विचार ए तुझ्या संग कोण आले?
आजा गाडी धुवायला.
कुठं आज जा गाडी
गाडी धुली नाही.
एवढी एकटी झाल्या काही पोरगी.
ओ काका भिजलं सगळं.
कोण भिजलं?
अहो, तर पॅन्ट ओलीच की नाही झाली. माझी पण मला जर गाडी
जाऊया का आरशा? ए काय मुंग्या,
मुंग्या नाही ती आहे.
काय कसली किडा ती? कसला पात्रा किडा? <laughs> अरे ते वेगळा किडा असते ते. टोळ म्हणतात टोळ, अंगा उडी मारते टोळ ना, टोळ किडा, टोळ किडा. इथपर्यंत गेले, इथपर्यंत गेले, त्यांच्या घरात जाते आता. कुठं जाताना चौघ, येताना दोघं. <laughs>
नात करते काय?
करते काय?
जाताना दोघं न येताना तिघ. आपलं असं नाही, आपलं जाताना चौघ येताना दोघं. आता हे वैरण वगैरे जनावरांसाठी आणायचं चालू आहे. आणि गावचे सरपंच आणि काही नागरिक बघत आहेत पुराचा पाण्यातून ट्रॅक्टरातून जाऊन.
सरपंच आहे, सरपंच सरपंचावर बसलेत.
घरापर्यंत काय पाणी येणार नाही, उद्या नक्की उतरणार. पण गोट्यामध्ये पाणी मग घुसा लागले. ज्यांच्या गोट्यामध्ये पाणी घुसले त्यांनी रस्त्यावर जनावरे आणून बांधायला सुरुवात केली आहे.
ए पाण्यामध्ये कसला गेम खेळायला आलाय? पाण्यामध्ये पाणी आहे या कुछ भी आहे, मस्ती रुकनी नहीं चाहिए.
एक नात करते.
इतना क्या? अरे पॅन्ट पूर्ण भिजली का? अरे आजारी पडतीस आणि कपडे बदल, शर्ट भिजलाय पूर्ण तुझा. हायला पाय पडले. अरे आजारी पडतीस आणि पाण्याला वड बघ कसल्या अंड्या, पाण्याला स्पीड कसला बघ. पूर्ण गटरी सगळ्या बाटल्या बघ, रॉयल चॅलेंज बेंगलोरच्याच बाटल्या, सगळे चॅलेंजेस आहे.
इतक्यात पाऊस आला म्हणून आम्ही आडोशाला उभारलो, पण मुलं काय पावसात देखील खेळालतीच.
मम्मी अरे मारते बाहेर ये. नागपूर
घाटाच्या किनारी एक फायबरची बोट दिसली. आता त्याच्यामध्ये ऑरा फार्मिंगचा डान्स करायला लागतोय, भरपूर व्हायरल झालता. आणि हा आपला Digrajचा krushnakath रेकॉर्डिंगचा कचरामध्ये पाण्यात किती आहे बघा. कचरा सगळं नदी घाण तुमच्या घरापर्यंत पोहोचवणार. तुम्ही जे जे नदीत फेकलंय ते तुम्हाला रिटर्न मिळणार.
ए कर ओरा फार्मिंग कर, चल
आणि आपण हे बसायचा प्रयत्न करलोय, ह्याला म्हटलं ओरा फार्मिंग कर, आणि हा वर चढायचा प्रयत्न करतोय आता.
तू कर की. पडशील ए पडशील ए पडशील ए पडशील ए पडले रे राजा.
चला आता मी जातो. भावाकडे मोबाईल दिला आणि हे बघा मी चाललोय आता होडीमध्ये. आणि थोडा अंतर होडी फिरवायची, पण पाणी तिथं लय तर गुडघ्याच्या वर आहे. रुद्र म्हणून आपला एक पाहुणा आहे, तो सारखा ओडा फार्मिंग मला करायचा म्हणालता, पण आमच्या या गोंधळात होडी तिथंच फिरू लागले, कुठं नाही नुसता पुढं मागं पुढं मागं. शेवटी वैतागून दोन मुलं आले आणि आता आमच्याकडे त्यांनी होडी घेऊन जाणार. कारण
ओरा फार्मिंग ओरा
चला घेऊ.
अरे, कसं रे, मध्ये बोट घालतो, मध्ये बोट घातलं बघ. सर.
हे बघा, ही दोन मुलं आली आणि त्यांनी आमच्याकडे बोट घेऊन गेले आणि ते गेले, ते पलीकडे गेले, ते तिकडेच गेले, त्यांनी परत आले नाही. ते खेळायसाठी एन्जॉय करले पाण्याच्या कडेनं. आता ही नदी वर आली खालून आणि या नदीच्या जवळच एक चौक आहे. हे बघा, एकदम जवळचा चौक आहे, पण तिथं पाणी कधी येत नाही, म्हणून तर त्याला म्हणतात
वरचा चौक.
चला तर मित्रांनो, आता उद्या शेवटचा पुराचा भाग येणार आहे, कारण पाणी उतरायला चालू झाले, पण तो मात्र भाग पूर्ण मोठा असणार आहे. तो देखील पहा आणि Digrajचा krushnakath पाहत चला, पोहत चला. आता जाता आता मी एक क्लिप तयार केली आहे, ती क्लिप पहा. नेहमी खुश राहा. धन्यवाद.
जानवर ये नहीं है जिनकी भूख शिकार के बाद मिटती है. जानवर तो हम इंसान हैं जिनकी भूख कभी नहीं मिटती, ना ही पेट की, ना ही पैसों की और ना ही वासना की.